नमस्कार, मी स्वाती माने कर्माबद्दल दोन ओळी सांगते. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फल हेतुर्भूर्मा ते संगोस्त कर्मण्ये. कृष्ण सांगतात की कर्म करा, फळाची अपेक्षा करू नका. उदाहरणार्थ आपण ऑफिसमध्ये जर वर्षभर काम करत असू आणि बॉस जर आपल्याला म्हणत असेल प्रमोशनची अपेक्षा करू नका, तर आपल्याला कसे वाटेल बरे? कृष्ण पुढे सांगतात की आपण जे कर्म करतो त्याचे परिणाम आणि शक्यता हे आपल्या हातात नसतात, आपल्या हातात असते ती कृती. पुढे कृष्ण कर्माला प्रश्न विचारतात, हे कर्मा, तू सत्याला का लपवून ठेवतोस? तेव्हा कर्म उत्तर देते, मी त्याला लपवून ठेवत नाही, वेळ येईपर्यंत मी त्याला तलवारीसारखी धार लावतो. दुसऱ्याच्या पराभवाची अपेक्षा करणाऱ्याला हे समजत नाही की तो दुसऱ्याच्या वेगावर लक्ष ठेवता ठेवता स्वतःचा वेग कमी करून घेतो. आपण याचे उदाहरण रामायण महाभारतात देखील पाहतो. कैकेयीने स्वतःच्या मुलाला राजा बनवण्यासाठी प्रभू रामचंद्रांना वनवासाला पाठवले आणि तिचे हेच कर्म तिला तिचा पाठलाग के ह्या कर्माने तिचा पाठलाग केला आणि पुढे पुनर्जन्मामध्ये देवकीच्या रूपात जन्माला येऊन ती चौदा वर्ष कारावासामध्ये भोगते. कृष्णाला गांधारी शाप देते की माझ्या वंशाचा जसा नाश झाला तसा तुझ्याही वंशाचा नाश होईल, म्हणून त्यांची द्वारका पाण्यात बुडाली. अहो, ह्या कर्माचा फेरा देवाला देखील चुकला नाही, तर आपण माणसे आहोत. आपले कर्म असे करा की त्यामुळे दुसऱ्याला त्रास होणार नाही. मन हे कचरा कुंडी आहे, त्याचे सर्व्हिसिंग करा. जसे आपण गाडीचे सर्व्हिसिंग करतो तसे मनाचे देखील सर्व्हिसिंग करावे. दुष्कर्म हे कशातून जन्माला येतात बरं? त्याची चार उदाहरणे सांगते. एक, दुसऱ्याचा द्वेष करणे, राग करणे, मत्सर करणे आणि हेवा वाटणे. तो चांगल्या गोष्टींचा हेवा वाटावा, वाईट गोष्टींचा नाही. कर्माला जर योग्य दिशा द्यायची असेल तर तुमचे विचार सकारात्मक हवे. मी आवाहन करते की जर आपल्या कर्माला योग्य दिशा दाखवायची असेल तर आपले विचार सकारात्मक ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि आपले मनाचे इंजिनिअरिंग आणि कर्माचे इंजिनिअरिंग चांगले करा. धन्यवाद.